समीर भाई शेख यांनी स्वखर्चाने मुकुंदनगरच्या खड्डेमुक्त रस्त्यासाठी पुढाकार घेतला. अहिल्यानगरच्या मुकुंदनगर एंट्री रोडवरील धोकादायक वळणांवरील खड्ड्यांमुळे स्थानिक नागरिक आणि वाहन चालकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत होते. दुचाकी आणि तिचाकी वाहनांच्या अपघातांचे प्रमाणही वाढले होते. महानगरपालिकेतील प्रशासकीय रागामुळे वर्षभर खड्ड्यांची समस्या सोडवली गेली नव्हती. याबाबत मुकुंदनगरमधील नागरिकांनी सामाजिक कार्यकर्ते व युवा नेते समीर भाई शेख यांच्याकडे मदतीची मागणी केली. समीर भाई शेख यांनी स्वखर्चाने पुढाकार घेत 24 तासांच्या आत खड्डे बुजविण्याचे काम पूर्ण केले. या तत्परतेमुळे मुकुंदनगरमधील नागरिकांना दिलासा मिळाला असून त्यांनी समीर भाई शेख यांचे आभार मानले आहेत. त्यांच्या या सेवाभावी वृत्तीने परिसरातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण केले गेले आहे.